आज मी आपल्याला instant papad कसे बनवायचे म्हणजे की शिजवण्या भिजवण्याचा कसलाही कुटाणा न करता पटकन होणारे पापड बनवून दाखवणार आहे. तेही तेलाचा एक थेंबसुद्धा न वापरता एकदम कुरकुरीत आणि चवीला एक नंबर बनतात. तर चला मग हे पापड आपण रवा आणि तांदूळ पिठापासून बनवणार आहोत. तर त्यासाठी जाड किंवा बारीक तुमच्याकडे असेल तो एक कप रवा मिक्सरच्या भांड्यात टाकून सोबतच अर्धा कप तांदळाचं पीठ टाकूया. मग नंतर एक कप पाणी टाकून घेऊ. लक्षात असू द्या की रव्याच्या प्रमाणात अर्ध तांदळाचं पीठ वापरायचं आहे. जर तुम्ही दोन कप रवा वापरत असाल तर एक कप तांदूळ पीठ वापरा. आता यात परत साधारण अर्धा कप पाणी टाकू आणि शेवटी चवीपुरतं मीठ टाकून मिनिटभर मिक्सरला फिरवून घेऊ, म्हणजे की मऊ वाटून घ्यायचं आहे. अगदी व्हिडिओत दिसतंय त्याप्रमाणे. आता याला एका भांड्यात काढून घेऊ. तर याच्यापासून मी तुम्हाला दोन प्रकारचे पापड बनवून दाखवणार आहे. एक म्हणजे जिरं कोथिंबीर वापरून आणि दुसरं थोडंसं कलरफुल बनवणार आहोत. त्यामुळे मी इथं उपवासाला खिचडी बनवून उरलेलं साधारण एक एक चमचा साबुदाणा वेगवेगळ्या तीन प्लेटमध्ये घेतलंय आणि त्यात चिमूट चिमूट लाल पिवळा हिरवा फूड कलर टाकून मिसळून घेत आहे. जर तुम्हाला कलरवाले बनवायचे नसेल तर हे कृती नाही केला तरी चालेल. तर आता या साबुदाण्याच्या प्लेटांना बाजूला ठेवून आपण जे वाटून पापडाचं मिश्रण बनवलं होतं त्याला काही शिजवण्या किंवा भिजवण्याची गरज नाही. फक्त तो ना जास्त घट्ट ना जास्त पातळ बनायला नको. चमच्याच्या मागे असं लाईन ओढल्यानंतर ते जुळत नसेल तर समजायचं की परफेक्ट बनलंय. आता यात अर्धा लहान चमचा पापडखार टाकून ढवळून घेऊ आणि ढवळल्यानंतर याच्यातलं अर्ध मिश्रण एका दुसऱ्या भांड्यात काढून थोडा वेळ बाजूला ठेवू आणि उरलेल्या मिश्रणात अर्धा लहान चमचा रेड चिली फ्लेक्स व अर्धा लहान चमचा जिरं आणि थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकून मिसळून घेऊया. जर तुम्हाला हे पापड लसुणी फ्लेवरचे बनवायचे असतील तर बारीक बारीक कापून लसूणसुद्धा टाकू शकता. तर इथं आपलं हे पापडाचं मिश्रण बनवून तयार आहे आणि हे पापड आपण वाफेवरचे बनवणार आहोत. त्यामुळे असं एखाद्या खोल पसरट भांड्यामध्ये पाणी घेऊन त्याला पांढरा आणि कॉटनचा असा कपडा बांधून घ्यायचा आहे. तर शक्य होईल तितकं टाईट आणि घट्ट बांधण्याचा प्रयत्न करा. आणि हो, कापड बांधण्याच्या अगोदर किंवा नंतर कापडावरून भांड्यात पाणी टाकू शकता. आता याच्यातलं पाणी गरम होण्यासाठी गॅसवर ठेवून गरम झाल्यानंतर पापड बनवूया. म्हणजे की पाण्याची वाफ यायला लागली की एक लहान पळी मिश्रण घेऊन असं हळूवार हाताने पसरवून घ्यायचं आहे. पापडाची साईज तुम्ही लहान मोठी हव्या त्या आकारात बनवू शकता. आता याला काही सेकंद झाकून ठेवू. तर या पापडाला वाफायला जास्त वेळ लागत नाही. याला मी साधारण वीस सेकंद वाफवून घेतलंय आणि हे एकदम परफेक्ट पण बनलं आहे. तर बाजूने असं सुरीच्या मदतीने कडा मोकळ्या करून मोठ्या चमच्याने काढून घेतला तरी पापड अगदी सहज निघतात. तर असाच मी तुम्हाला आणखीन एक पापड बनवून दाखवतो.
तर आपण जे नेहमी प्लेट किंवा ताटावर वाफेवरचे पापड बनवतो त्याला सारखं सारखं तेल लावणं किंवा पापड प्लेटमधून काढण्यासाठी पाण्यात बुडवण्याचा जास्त पसारा न करता ही तशी सोपी पद्धत आहे. लवकरात लवकर पण बनतात आणि निघायला पण सोपे जातात. आता याला काढून कलरवाला पापड बनवून दाखवतो. तर त्यासाठी काढून ठेवलेलं प्लेन मिश्रण घेऊन सुरुवातीसारखं हळूवार हाताने पसरवा. मग नंतर त्याच्यावर आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात साबुदाणा टाकायचा आणि याला पण झाकून पंधरा ते वीस सेकंद वाफवून घ्यायचं आहे. हे पहा, दिसायला एकदम छान दिसतात. तर दिसायलाच नाही तर बनवायला पण फार सोपे आहेत, अगदी सहज बनवू शकता. तर याच पद्धतीने हवे तितके पापड बनवून फॅनखाली एक दिवस वाळायला ठेवला तरी चालेल. हे पहा, याला मी फॅनखाली वाळवून दोन तास उन्हात ठेवलं होतं आणि हे छान वाळलेत पण. आता आपण एक दोन पापड तळून बघू. तर हे पापड तळल्यानंतर मस्त असे तिप्पट चौपट फुलतात आणि चवीला पण एक नंबर लागतात. त्यामुळे या पद्धतीने पापड अवश्य बनवून पहा. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.